सांगाल, आज आपण आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता तर?
हो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरिक दलित वस्ती सुधार योजना या योजनेअंतर्गत शिवशारदा बिल्डिंग जालना रोड ते अमरधाम स्मशानभूमी इथपर्यंत दलित वस्तीच्या योजनेतून रस्ता चालू आहे. मात्र तो रस्ता दलित वस्तीमध्ये करण्याऐवजी त्यांनी जाणून बुजून हा जनरल प्रभागामध्ये करण्याचा हा त्यांनी घाट घातलेला आहे नगर परिषद प्रशासनाने. त्यामध्ये नीता अंधारे जे आहेत मेन मुख्य अधिकारी, यांनी मनमानी कारभार लावलेला आहे. दलित वस्तीचा निधी इतर ठिकाणी वळवायचा, त्या ठिकाणी कामं करून घ्यायचे आणि दलित वस्ती वसाट करण्याचं काम खऱ्या अर्थाने या नीता अंधारेंनी केलेलं आहे.
आज काय प्रशासनाकडून तुम्हाला काही समज देण्यात आलेले आहे, काही उत्तर देण्यात आलेले आहे?
या अगोदर देखील मी कलेक्टर ऑफिससमोर उपोषण केलं, या संदर्भात निवेदनं दिले. उपोषण केल्याच्या नंतर त्यांनी मला पत्रव्यवहार केला. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये आम्ही पत्रव्यवहार करून अहवाल मागून घेऊ. मात्र प्रशासन दखल घेत नाही, शासन दखल घेत नाही आणि म्हणून मला आज आत्मदहन करण्याचा या ठिकाणी करावं लागलं. ही दुर्दैवी बाब आहे.
कोण कोण अधिकारी आहेत ते?
यामध्ये नीता अंधारे मुख्य अधिकारी, अभियंता किरण देशमुख आणि सोमनाथ सदगर म्हणून आहेत इंजिनियर. तर यांच्या सर्वांच्या संगनमताने या ठिकाणी दलित वस्तीच्या फंडाचा गैरवापर करून त्यामधून टक्केवारी आणि मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून असा गैरवापर केला जातो आहे.
आपलं नाव सांगा.
मी नितीन रावण मुजमुले.